नमस्कार मंडळी, कोकणी मालवणी सुगरण या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, आज आम्ही चाललोय कासार्डे या गावी. आमच्या बहिणीचं घर आहे तिकडे आणि त्यांच्या म्हाडका देवी या देवीचं आज वर्धापन दिवस आहे, ते तिकडे चाललोय. गाड्यांची ये जा चालू आहे, खूप गर्दी असते. म्हाडका देवी ही नवसाला पावणारी देवी म्हणून प्रसिद्ध आहे. मी जर मे महिन्यात आलो तर ह्या दरवर्षी इथे दर्शनाला येतोच अकरा तारीखला. माझ्याबरोबर सुगरण इलिया, माझी चिंगळा आणि माझी आई इलिया. आणि हय आता पार्किंगची व्यवस्था व्यवस्थित सिस्टमॅटिक असता सगळा. होय तो बघा, ला, लाईट देता हय लावा म्हणून. काय लावा? लागत आहे लावून टाक. हा ए उतरा रे.
सुरुवात झालेली आहे, तरी लगेचच महाप्रसादाला आपण लाभ घ्यायचा आहे. स्वागत मी आमच्या आपल्या कासार्डे गावचे, आपल्या वाडीचे सुपुत्र, आपण त्यांचं पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी त्यांचं स्वागत करायचं आहे. या ठिकाणी सत्कार होणार आहे. राणे यांचा त्या ठिकाणी सन्मान करायचा आहे.
की आपण व्यासपीठावरती यायचं आहे. न चुकता देवीच्या दर्शनासाठी आपण येता त्याबद्दल आपलं सहर्ष स्वागत. आपल्याला उत्तम आरोग्य आणि दीर्घायुष्य लाभो. मी आपण दोघांना विनंती करतो की आपण पुष्पगुच्छ देऊन सन्मान करायचा आहे. या ठिकाणी भाविकांना नम्र विनंती आहे की आपण सर्वांनी तीर्थप्रसाद घेतल्यानंतर लगेचच महाप्रसाद घ्यायचा आहे. फटाके घेऊन मेन गेटच्या खाली जायचं आहे. फटाक्याची जबाबदारी दिलेली आहे, त्यांनी फटाके घेऊन यायचं आहे.
वर्धापन दिन निमित्ताने सत्यनारायणाची महापूजा केलेली आहे, तर त्याचं दर्शन मी घेतलं आहे.
जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्या ठिकाणी आपण सत्कार सोहळा आहे, तरी आपलं श्री म्हाडकादेवी उत्सव समितीच्या वतीने आपलं सहर्ष स्वागत.
आता आज आई घेत.
त्या ठिकाणी अमृत चौधरी व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. होणार आहे.
आहे होटे भरता झाले भरून आहे ओटे. सुगरण अगरबत्ती पेटवता.
या ठिकाणी
मंडळी इकडे महाप्रसादाचा लाभ घेतला जात आहे. एका वेळेला जवळजवळ शंभर ते दीडशे अधिकच असतील एका वेळेला जेवायला बसतायत महाप्रसाद घ्यायला. आमच्या बिल्डिंगमध्ये आणि जांभळवाडचे गाववाले भेटले आहेत. हे आई आमची माहीत आहे, ओळखते ना चांगलंच. तू ओळखलं नाही ना? पेट पूजा करतो आम्ही करतो. चला. वाढपी बघा कसे एक एक वाढतात. कासार्डे जांभूळवाडी म्हाडकादेवी वर्धापन दिन महाप्रसादाचा लाभ घेतला जातोय.
महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे. महाप्रसाद घेतल्याशिवाय कोणीही भाविकांनी या ठिकाणी जायचं नाही आहे. अशी आपल्या सर्वांना, सर्व भाविकांना नम्र विनंती आहे की आपण सर्वांनी तीर्थप्रसादाबरोबर महाप्रसादाचाही लाभ घ्यायचा आहे. हॅलो, या ठिकाणी जी पार्किंग किंवा या ठिकाणी रस्त्यावरती टेम्पो क्रमांक एक माईकची व्यवस्था करायची आहे.
भात बघू शकता किती उतरवलाय तो.
या ठिकाणी माजी
वाटाणा बटाटा भाजी, तो भात करतात पुन्हा. होता काय भात ना काय आपलं उतरवत आता. किती माणसं होतात हो? किती माणसं अंदाज जेवतात? चार पाच हजार जेवतात ना. मंडळी तुम्ही बघू शकता, रेग्युलर असा भात मोठा टोप आहे एकदम, त्याच्यात केला जातो आणि गरम गरम भात भाजी.
माचीस कोणीतरी नेला ती पाठीत देऊन
ही भाजी बघा, पूर्ण असा मोठा टोप भरलेला आहे.
कासार्डे जांभळवाडीतील पंच्याहत्तर वर्षावरील ज्येष्ठ नागरिक यांचा जो या ठिकाणी सन्मान सोहळा आहे तो या ठिकाणी संपन्न झालेला आहे.
बघू शकता तुम्ही आता केवढी लाईन लागली आहे.
जे ज्येष्ठ नागरिक आज उपस्थित राहू शकले नाहीत त्यांना उद्या सात वाजता आपला पुन्हा एकदा त्यांचा सन्मान झालेला नाही अशा सर्वांनी आपला सन्मान होणार आहे, याची आपण नोंद घ्या आणि सात ते आठ या वेळेत आपण या ठिकाणी उपस्थित राहून आपला सत्कार या ठिकाणी स्वीकारायचा आहे.
ही दर्शनाची लाईन आहे. आता हळूहळू माणसे वाढतायत दर्शनाला. पूर्ण पाठीमागे मंदिराच्या पाठीमागे पर्यंत लाईन आलेली आहे. मगाशी आम्ही जेव्हा आलो, आम्ही जरा लवकर आलो, त्यावेळी थोडी कमी होती लाईन, फारच कमी होती.
आमच्या कासार्डेतील जांभळवाडीतील पंच्याहत्तर वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान या ठिकाणी उद्याही सात ते आठ या वेळेत होणार आहे, याची आपण यांचे आगमन झालेलं आहे.
आणि आता पूर्ण मंदिराला बोवाडा मारलेला आहे लाईनने, एवढी लाईन लागली आहे बघू शकता.
आपल्याला विनंती आहे की आपण व्यासपीठावरती यायचं आहे. आपला या ठिकाणी छोटेखानी सन्मान यायचं स्वागत.
आम्ही दर्शन झाल्यानंतर महाप्रसादाचा लाभ घेतला. काही ओळखीची माणसं पण भेटतात.
त्याचबरोबर आमच्या कासार्डे उत्तर गावठण येथील श्रीरंग पाता हेही या ठिकाणी उपस्थित आहेत.
त्यानंतर आता थोडं घरी न्यायला खाऊ वगैरे आम्ही दुकानातून काहीतरी घेऊ आणि मग आम्ही घराकडे कूच करू.
आपल्याला विनंती आहे की आपला सन्मान या ठिकाणी होत आहे, आपण व्यासपीठावरती सन्मानासाठी यायचं आहे.
इथून आमचं पाच ते सहा किलोमीटर घर आहे.
श्रीरंग पाताळे. त्याचबरोबर.
त्यानंतर इथे थोडासा वारकरी भजन, ते दिंडी टाईप असं एक वारकरी भजन करणार आहेत. थोडाच वेळ सुरुवात होईल.
हॅलो हॅलो हॅलो, सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. धन्यवाद. आज या ठिकाणी कासार्डे जांभूळवाडी पवित्र अशा या म्हाडकादेवी मंदिरामध्ये म्हाडकादेवी उत्सव समिती कासार्डे जांभूळवाडी आणि म्हाडकादेवी तरुण उत्कर्ष मंडळ मुंबई यांच्या विद्यमाने श्री सत्यनारायण महापूजा आयोजित करून आम्हाला या ठिकाणी सत्यदेवाच्या आणि म्हाडकादेवीच्या भजनरूपी सेवेसाठी आमंत्रित केलं. खरोखरच हे आमचं भाग्य आहे. त्याबद्दल मी माझ्या महापुरुष प्रासादिक भजन मंडळ कासार्डे देऊलकरवाडीच्या वतीने या उत्सव समितीचे तसेच तरुण उत्कर्ष मंडळाचे व येथील स्थानिक ग्रामस्थांचे जाहीर आभार मानतो. या ठिकाणी उपस्थित सर्व भक्तजनांचे, ज्येष्ठ श्रेष्ठ मान्यवरांचे, माता भगिनींचे, तसेच या मंडळावर ज्यांची कृपादृष्टी आहे अशा सर्व दिग्गजांचे, तसेच या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित वारकरी तसेच संगीत भजनी बुवांचे व सर्व अबालवृद्धांचे, भजनप्रेमी रसिक श्रोत्यांचे मनपूर्वक अभिनंदन करून जाहीर आभार मानतो. सत्यदेवाच्या व म्हाडकादेवीच्या चरणी मस्तक ठेवून आणि सर्वांचे कृपा आशीर्वाद घेऊन मी माझ्या पारंपरिक वारकरी भजनाला सुरुवात करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
म्हाडकादेवी माते प्रार्थितो तुला मी, मन रमवावे सदा तव धामी. प्रपंचात मानव गांजला खरोखर, कलियुगी आहे दुःख ते घरोघर. सत्यवान करीतो अजूनी गुलामी. भजनात भाविका भोजन मिळेल, असे श्रद्धा ज्याची त्यास ते कळेल. कला अल्प माझी लावीन मी कामी, चरणी अनंताच्या लागता लाभे मनासारखे मागता. संत भजनिया गाऊ नये कामी. सर्व मंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. हरि म्हणा पुंडलिक वरदे.
माऊली ज्ञानेश्वर, जगद्गुरु संत तुकाराम, अनादिसिद्ध पंढरपूरवासी पंढरीनाथ, कलियुगी पावणारा सत्य संकल्पाचा दाता श्री सत्यनारायण, आई म्हाडका देवी, हर हरि हर. नदी किनारी वास्तव्य करणाऱ्या महापुरुष देवा तुझा गोब्राह्मण प्रतिपालक राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराजांचा जय. भजन पूजन कीर्तन नामस्मरणात रमणाऱ्या येथील सर्व हरिभक्तांचा बजरंग राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. आ जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. आ जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. आ जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी.
मंडळी, मस्त असं वारकरी भजन चालू आहे, परंतु अं, काही कारणास्तव मी ते पूर्ण दाखवू शकत नाही, त्यासाठी क्षमस्व. आम्ही आता इथून अं, माझी बहीण राहते, तुम्हाला मी मगाशी बोललो, बहिणीच्या घरी जरा जाऊन नंतर आम्ही आमच्या घरी जाणार आहोत.
सुख झाले ओ तालोचनी
मग हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला मंडळी, बाय, काळजी घ्या. म्हाडकादेवी प्रसन्न, म्हाडकादेवी माते तुझा जय जयकार.